बारावी बोर्ड परीक्षा येत्या 10 फेब्रुवारीपासून सुरू होत असून या परीक्षा पूर्णतः कॉपीमुक्त व्हाव्यात यासाठी राज्य सरकारकडून शिक्षण विभागाला परिपत्रक जारी करण्यात आले आहे. या परिपत्रकानुसार चोपडा तालुक्यातील सात परीक्षा केंद्रांवर विशेष लक्ष देण्यात येत असून शिक्षण विभागाकडून परीक्षा केंद्रांची तपासणी सुरू आहे. परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी ज्या वर्गांमध्ये परीक्षा घेतली जाणार आहे त्या सर्व वर्गखोल्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच ज्या परीक्षा केंद्रांवरील वर्गखोल्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे उपलब्ध नसतील त्या केंद्रांवरील कर्मचाऱ्यांची तात्काळ अदलाबदल करण्यात येणार असल्याची माहिती प्रभारी गटशिक्षणाधिकारी अजित पाटील यांनी दिली आहे.
आणि शासनाच्या परिपत्रकानुसार काय सूचना आलेल्या आहेत?
चोपडा तालुक्यामध्ये बारावीच्या परीक्षेसाठी सात केंद्र निर्धारित करण्यात आलेले आहेत. यात बारावीची जी परीक्षा आहे ती पारदर्शक व कॉपीमुक्त वातावरणामध्ये होण्याच्या दृष्टीने प्रत्येक केंद्रावर कॅमेरे, जे परीक्षा हॉल आहेत त्याच्यामध्ये कॅमेरे बसवण्याबाबत कळवण्यात आलेलं आहे. ज्या केंद्रांवर कॅमेरे बसवण्यात येणार नाही तर त्या केंद्रावरील सर्व जो स्टाफ आहे त्याची अदलाबदल होणार आहे.
सर, आपण अशा केंद्रांना भेटी दिल्या आहेत का आणि दिल्या तर तिथं काय निदर्शनात आले?
हो, मी आता परीक्षा केंद्रांना भेट दिलेली आहे आणि देत पण आहे. तर आता सध्या केंद्रांवर कॅमेरे बसवण्याची कार्यवाही सुरू आहे.
सुरू आहे. ज्या केंद्रांवर कॅमेरा नसतील तिथले जे कर्मचारी आहेत त्यांची अदलाबदला करण्यात येईल का?
हो, ज्या केंद्रांवर कॅमेरे बसवण्यात येणार नाही तर त्या केंद्रावरील जो स्टाफ आहे तो दुसऱ्या केंद्रांवर अदलाबदल केली जाईल.
केली जाईल.